GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गाच्या या 16 मागण्यासंदर्भात आताच्या घडीची मोठी बातमी समोर येत आहे. अर्थातच याच्यातील एक अतिशय महत्त्वपूर्ण मागणी म्हणजेच महागाई भत्त्यासंदर्भातला निर्णय काल झालेला आहे. त्या संदर्भातला अधिकृत वित्त विभागाचा GR देखील निर्गमित झालेला आहे. उर्वरित कोणत्या त्या 15 मागण्या आहेत आणि या संदर्भात काय ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी त्याचबरोबर इतर पात्र कर्मचारी अधिकारी वर्गासाठी महत्त्वपूर्ण अशा ह्या 16 मागण्यासंदर्भात राज्य समन्वय समितीच्या वतीनं सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे आणि या संदर्भात सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 6 मार्च रोजी आंदोलन देखील छेडलं आहे. याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण जी मागणी होती ती कालच वित्त विभागाचा GR झालेला आहे. महागाई भत्ता 3% वाढ जी आहे ती 1 जुलै 2024पासून थकबाकीसह देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे निश्चितच या 16 मागण्यांच्यापैकी एक मागणी आता पूर्ण झालेली आहे. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण असणारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची जी सुधारित मागणी आहे अंमलबजावणी करण्यासंदर्भातली, त्या संदर्भातलं परिपत्रक तत्काळ जारी करण्यासंदर्भात या परिपत्रकामध्ये या मागण्यांच्यामध्ये पाठपुरावा ज्या मागण्यांचा सुरू आहे सरकारकडं, त्यामध्ये ही 1 नंबरची मागणी आहे. तिसरी, खुल्लर समितीचा अहवाल तत्काळ प्रसिद्ध करावा. चौथा, PFRDA कायदा रद्द करण्यात यावा आणि EPS 95नुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी. पाचवी महत्त्वपूर्ण मागणी म्हणजेच अर्थात सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित कराव्यात, खाजगीकरण बंद करावं, आठव्या वेतन आयोगाची स्थापना करून केंद्र शासनाकडे या संदर्भातला आग्रह धरावा किंवा 5 वर्षांच्या कालावधीनंतर वेतनमान पुनर्रचनेसाठी राज्याचा स्वतंत्र आयोग नेमावा. या संदर्भात देशातील अनेक राज्यामध्ये अशी व्यवस्था आहे. उदाहरणार्थ आंध्र, तेलंगणा, कर्नाटक, केरळ राज्यात अशी व्यवस्था महाराष्ट्रातही लागू करावी. सर्व सरकारी कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कंत्राटी, रोजंदारी कर्मचारी यांना सर्व इस्पितळात कॅशलेस उपचार मिळावेत यासाठी व्यापक स्वास्थ्य विमा योजना लागू करावी. जाचक नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण रद्द करावं. संविधानातील कलम 310, 311, 2A, B आणि C रद्द करावं. नवीन 3 क्रिमिनल कायदे रद्द करावेत. संविधानात निर्देशित असणारी धर्मनिरपेक्षता अबाधित ठेवावी. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान, अंशतः अनुदानावर नियुक्त तसेच 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातला निर्णय घेण्यात यावा. अशा पद्धतीच्या महत्त्वपूर्ण अशा ह्या 16 मागण्या आहेत आणि या 16 मागण्यांच्या संदर्भात पाठपुरावा सुरू आहे. याच्यातील एक मागणी पूर्ण झालेली आहे. उर्वरित 15 मागण्यासंदर्भात शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे आणि या संदर्भातलं आंदोलन जे आहे ते 6 मार्च रोजी छेडलं जाणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.